आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा निमित्ताने अवधान गावात 70 बाय 30चा 250 फूट उंच भगवा ध्वजने वेधले लक्ष. भारताच्या इतिहासामध्ये 22 जानेवारी 2024चा दिवस सुवर्ण अक्षरात नोंदवला जाईल, कारण या दिवशी अनेक वर्षांनी रामलल्ला अयोध्येतील त्यांच्या भव्य राम मंदिरात आगमन झाले. संपूर्ण जग या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार झाले. भूतो न भविष्य असं जग प्रसिद्ध श्रीराम मंदिर निर्माण झालं आणि 22 जानेवारी रोजी श्री प्रभू भगवान रामचंद्र यांची प्राणप्रतिष्ठा निमित्ताने अवधान गावात 70 बाय 30चा 250 फूट उंच असा भगवा ध्वज आनंद क्रेनच्या सहाय्याने लावण्यात आला. एवढा उंच भगवा ध्वज देशात कुठेच नसणार. तो इतिहास विक्रम आपल्या अवधान गावाच्या नावावर झाला. तसेच अवधान गावातून बाईक रॅली श्रीराम मंदिर अवधान येथून सकाळी 10 वाजता काढण्यात आली. तसेच सायंकाळी राम मंदिर येथे प्रितेश वाघ यांच्या हस्ते आरती करण्यात आली व धुळे ऑइल सीड्स क्रश असोसिएशनतर्फे महाभंडाराचे आयोजन करण्यात आले होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी समाधान देसले, अवधान. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.